9 ऑगस्ट, ऑगस्ट क्रांतिदिनी नगरपालिका प्रशासन, महसूल प्रशासन तसेच पोलीस प्रशासन यांच्या वतीने सर्व कर्मचाऱ्यांची तिरंगा रॅली काढण्यात आली. याचा उद्देश दरवर्षीप्रमाणे आपण हर घर तिरंगा हा कार्यक्रम साजरा करत असतो. 13 ते 15 ऑगस्ट या 3 दिवस आपण आपल्या घरावर आपला मानाचा तिरंगा आपण फडकवत असतो. यावर्षीसुद्धा आपल्याला सर्व नागरिकांना आपल्या घरावर, आपल्या इमारतीवर आपला तिरंगा 13 ते 15 ऑगस्ट या 3 दिवस फडकवायचा आहे. 15 ऑगस्टच्या दिवशी संध्याकाळी या तिरंगाला मानाने आपण आपल्या घरात ठेवायचा आहे. या तिरंगाचा मान राखला जाईल याचा प्रयत्न आपण करायचा आहे. 9 ऑगस्टपासून दररोज आता विविध कार्यक्रम हर घर तिरंगा या कार्यक्रमाअंतर्गत पाचोरा नगर परिषद तसेच विविध महाविद्यालय, विविध आमची शासकीय कार्यालय, त्याचप्रमाणे विविध अशासकीय संघटना यांच्यामार्फत 15 ऑगस्टपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याच्यामध्ये चित्रकला स्पर्धा असतील, विविध रॅली असतील, विविध स्पर्धा असतील. या स्पर्धांमध्ये, या कार्यक्रमांमध्ये सर्व नागरिकांनी आपला उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवावा व आपल्या तिरंगाचा मान राखून या हर घर तिरंगा या कार्यक्रमाला यशस्वी करावं आणि आपल्या देशाचा अभिमान तिरंगा या 13 ते 15 ऑगस्टमध्ये आपल्या घरावर हा तिरंगा फडकवावा असं मी आवाहन सर्व आमच्या प्रशासकीय यंत्रणेमार्फत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की जय! भारत माता की जय!
हर घर तिरंगा, हर घर तिरंगा,
घर घर तिरंगा, घर घर तिरंगा.
धन्यवाद.